तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन कृषी भरतीनिमित्त. तर महाराष्ट्र शासनाच्या जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे राहुरी यांच्या अंतर्गत असलेले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर की जे हाळगाव आहे, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. आणि हे जे महाविद्यालय आहे ते महाविद्यालय आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज असलेलं पाहायला मिळतं. आणि याच कॉलेजमध्ये पी एच डी ॲग्रिकल्चर झालेले, त्याचप्रमाणे एम एस सी झालेल्यांसुद्धा या ठिकाणी नोकरीच्या जाहिराती संबंधित आपल्याला संधी आहेत. कारण आत्ताच्या काळामध्ये आपल्याला कृषी विषयक ज्या नोकरी आहेत त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवरून देत आहोत. त्याचप्रमाणे ही जी पोस्ट आहे ही पोस्ट असणार आहे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती आणि याची सर्व माहिती आपण घेऊयात. तर यामध्ये या महाविद्यालयामध्ये असिस्टंट प्रोफेसर या पदांसाठी ज्या जागांची जाहिरात सुटलेली आहे आणि हे जे पदं आहेत ते प्युअरली ऑन टेम्पररी आणि कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती असणार आहेत. म्हणजेच कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती तुम्हाला या पदांवरती घेतलं जाईल आणि पुढे हा कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर ते कॉन्ट्रॅक्ट एक्सटेंड करायचं किंवा नाही हे पूर्णपणे या कॉलेजवरती अवलंबून आहे. कारण विद्यापीठाकडून जर या विषयांसाठी जर पुढे मागे शिक्षक जर मिळाला परमनंट बेसिसवरती तर तुमचं जे कॉन्ट्रॅक्ट बेस आहे ते या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतं आणि जर मिळाला नाही तर तुमचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते एक्सटेंड देखील केलं जाऊ शकतं. तर यामध्ये महत्त्वाचं काय आहे ते पाहूयात. तर महत्त्वाचं आपण माहिती घ्यायची आहे की नक्की यामध्ये सब्जेक्ट कोणते असणार आहेत. तर मध्ये यामध्ये ॲग्रोनॉमी आहे, ॲग्रिकल्चरल बॉटनी आहे, एक्सटेन्शन एज्युकेशन, मायक्रोबायोलॉजी किंवा plant pathology, agriculture engineering, animal science and dairy science, agriculture economics and physical training instructor. तर यामध्ये या नंबर ऑफ पोस्टमध्ये किती जागा आहेत या पुढे आपल्याला पाहायला मिळतात. आणि जे फिक्स पेमेंट जे असणार आहे ते जर तुम्ही पी एच डी आणि मास्टर्स डिग्री केलेली असेल तर तुम्हाला पंचेचाळीस हजार असणार आहे आणि जर तुम्ही फक्त एम एस सी असाल त्यासाठी फक्त पंचवीस हजार रुपये इतकं तुम्हाला पेमेंट मिळेल. आणि तुम्हाला यामध्ये महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, P H D or masters degree, P H D किंवा M S C with SET NET जर हे झालेलं असेल तर तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपये इतकं मानधन मिळेल. आणि महत्त्वाची नोट खाली काय आहे पहा, masters degree without NET S L E T SET candidate also apply for set the post subject to deduction in remuneration as per guidelines of the university rupees twenty five thousand per month.
जर तुमचं एम एस सी फक्त झालेलं असेल तर तुम्ही या पोस्टसाठी देखील अप्लाय करू शकता, परंतु याच्यासाठी जे मानधन आहे ते पंचवीस हजार हे इतकं मिळणार आहे. आणि M S C plus NET किंवा सेट जर असाल तर पंचेचाळीस हजार इतकं मानधन या ठिकाणी मिळणार आहे. तर याच्यामध्ये जे बी एस सी ॲग्रिकल्चर कॉलेजवरती जे असिस्टंट प्रोफेसर्स आहेत ते जे काम करतात ते सर्व काम या ठिकाणी नेचर ऑफ वर्कमध्ये पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे टर्म्स अँड कंडिशन्समध्ये हे जे पोस्ट आहे ती पूर्णपणे टेम्पररी आणि कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती आहे आणि तुम्हाला जॉईन करत असताना शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती देखील सर्व ज्या टर्म्स कंडिशन्स आहेत त्या ॲक्सेप्ट करून तुम्हाला जॉईन करावं लागणार आहे. तसेच प्लेन पेपरवरती आपल्याला आपल्याला असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी जो अर्ज आहे तो अर्ज लिहायचा आहे आणि तो पाठवून द्यायचा आहे Associate Dean P A H College of Agriculture Halgaon Jamkhed Ahmednagar. आणि ही जी पोस्ट आहे ती सव्वीस मार्चच्या अगोदर तुम्हाला हे सर्व प्रोसेस करायचे आहे आणि त्यासाठी तुम्हाला पाचशे रुपये इतकं चलन देखील असणार आहे आणि ते चलन असणार आहे Comptroller M P K V Rahuri या पत्त्यावरती किंवा यांच्या अकाउंटवरती. म्हणजे या ज्या पोस्ट आहेत त्या post M P K V राहुरीच्या under येत असल्यामुळे M P K V Rahuri हे या पोस्ट ज्या आहेत त्या भरणार आहे. तर खाली आपल्याला जो ॲप्लिकेशन आहे ॲप्लिकेशनचा जो फॉर्मॅट आहे फॉर्मॅट देखील पाहायला मिळेल आणि तुम्हाला त्याचे जे गुण आहेत ते गुण या ठिकाणी अशा प्रकारे मिळणार आहेत. तर कृषी मित्रांनो, एक सुवर्ण संधी आहे ज्यांचे एम एस सी ॲग्रिकल्चर झालेलं आहे, त्याचप्रमाणे सेट नेट तुम्ही जर केलेला असाल तर तुम्हाला या पोस्टसाठी अप्लाय.